नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मळ्यात बायका आहे, तुम्हाला तर माहितीच आहे दिवसाची सुरुवात खूप आधीच लवकर होते, तर पटपट कामं करायचं माझं सकाळ सकाळ चालू असते. देवपूजा पण खूप लवकर करून घेतलेली, भेंडी धुवून स्वच्छ कट करून घेतली, वांग्याचा रस्सा बनवायचा आहे, नाश्ता बनवायचा आहे, तर कणिकसुद्धा मळून घेतले. आणि नाश्त्याला काहीतरी वेगळं करावं म्हटलं, जसं की आता आमुष्यापासून ते नागपंचमीपर्यंत शेवया मॅगी हा प्रकार खायला मिळत नाही, म्हटलं मॅगी वगैरे करावं खाण्यासाठी. खूप दिवस झाले मॅगी बनवलं नव्हते, जेव्हा आपल्या परीची मैत्रीण आली होती ना त्यावेळेस बनवलेलं होतं. म्हटलं आता आणखीन एकदा करून आपलं नाश्ता खाऊन जावावं, कारण की नाश्ता खाऊन गेलेलं बरं पडतं, ह्यांनासुद्धा मला सुद्धा परत बायकांबरोबर खाय प्यायला आपलं बरं पडतं, आणि मुलांनासुद्धा सकाळ सकाळी आपलं काहीतरी वेगळं असं वाटायला नको की आई कामाच्याच नादात असते आणि खायला काय करून दिलं नाही. जे रात्री लोणचं बनवून ठेवलेलं होतं ते बघा अगदी रबरबीत असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. बिंदास मी प्लेट झाकून ठेवलेली गरम गरम, आणि त्याच्यावरती जास्त वाफेचं पाणी पण साचलेलं नाही आहे. काचेची बरणी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली, रात्री धुतलेली मी. तर ह्याच्यामध्ये फोडे भरते मी. अगदी रबरबीत असं छान गोडवा रस्सा तयार झालाय. खूप अशी साधी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही करून बघा, काही घाबरू नका. कसलंच लोणचं हे खराब होत नाही. मीठ कमी साखर जास्त आणि तिखटं आपल्या मर्जीनुसार घाला, किती घाला तितकं घाला. हे बघा किती छान पाक तयार झाले आणि आपला लिंबाचा रस्सा पण होता, तो सुद्धा मी सगळं भरणीमध्ये घालून घेते. जेव्हा तोंडाला चव येत नाही ना त्यावेळेस तुम्ही असंच फोड जरी घेऊन खाल्ला खूप छान लागतं. सई परी ना मी शाळेत म्हणजे मित्र मळ्याला गेलेली, शाळेला जाईपर्यंत दोन चार फोड्या खाऊन संपवल्या असं आई सांगत होत्या मला. आणि मॅगीला फोडणी देऊन मी तर चुलीवरती ठेवलेले, आईचं तर जाळ घालणं चालू आहे. उकळल्यावर मॅगी आपली घालून घेतली, मस्त आपलं गरम गरम मॅगी खाऊन घ्यायची.
अमावस्या झाल्यावर का नागपंचमी असते म्हणून काय आईचं म्हणणं आहे, अमावस्या झाली रे झाली मॅगी शेवया असं बनवून खायचं नाही. का बरं खायचं नसतं आई? नाही कधीपर्यंत? पूर्ण एक महिना का नागपंचमीपर्यंत?
लांबत नसते.
लांबतंय म्हणून वय. तर आईचं म्हणणं लांबतं म्हणजे सापासारखं, त्यामुळं खायचं नाही. नाही नागपंचमी होईपर्यंत का पूर्ण महिना?
नागपंचमी होती.
नागपंचमी होईपर्यंत ना. तर अमावस्या ते नागपंचमी, तर तुम्ही पण लक्षात ठेवा. मॅगी म्हणा, शेवया वगैरे, पण शेवयाची खीर, खीर पण आली की
शेवाय खायची.
शेवया म्हणजे शेवयाचे जेवढा प्रकार आहेत तेवढं सगळं खायचं नाही. तर इथं चालले आमचा नाश्ता. नाश्ता झाल्यानंतर आईनं कणिक त्याला चुरून ठेवले व्यवस्थित, आणखीन भेंडी वगैरे तव्यातच करून घेणार. तर आधी नाश्ता करून घेतो. तर स्वयंपाकाची तयारी तर चाललेच. मॅगी झाली की पटकन ह्यांना पण देता येते आणि ह्यांच्या ह्यांच्या कामाला त्यांनी लागते. आणि हे लोणचं ना झटकन आणि पटकन होतं आणि खायला लगेच चालू केलं तर होतं. फक्त इतकंच की दोन तीन दिवस साल थोडंसं दांडरल्यासारखी लागते, पण छान लागते साल पण. मला तर दाताखाली चावून चावून आवडते बरं का हे खायला. तर पाच ते सहा दिवसांनी अगदी प्युअर मिरून म्हणजे मुरून जातं बरं का ही साली सकट. आणि असंच जरी खायला चालू केलं तरी पण हे खूप छान म्हणजे अति भारी लागतं.
झटपट म्हटलं तरी दहा मिनिटाच्या आत सकाळी करून ठेवा तर संध्याकाळी भरा, संध्याकाळी भरून ठेवा तर सकाळी भरा. पाच ते सहा तासाचं म्हणजे थोडंसं अंतर पाहिजे त्याच्यामध्ये. आणि वाफ लागलं किंवा त्याच्यावर झाकण झाकलं होतं आपण, त्याच्यामध्ये वाफेचं पाणी पडलं असेल, काहीसुद्धा होत नाही ह्याला. फक्त आपल्या ह्या ज्या पाण्याचं म्हणजे थेंब वगैरे पडतंय ना त्यालाच थोडंसं आपलं काळजी घ्यावं लागतं. तर इतकं झालं पूर्ण माझं एक भरणी भरून झालं लोणचं. तर मी आज उद्यापासून खायला चालू करणार. तर चला, तयारी पण मला भरपूर करायची आहे. आणि काय होतंय, काल दुईपारगी केल्यामुळे आपल्याला एकतर जास्तीचा सवय नसते कामाची, पण आता सवय करून घेतले तर अगदी कंटाळा येते <laughs> सकाळ सकाळी उठायला, तर काही हरकत नाही. हंडा वगैरे असं घासून ठेवलं आहे ना, पाणी आणा म्हणलं फिल्टरचं, जेणेकरून मला सई परीची पण बाटल्या भरता येतील, माझ्या पण बाटल्या भरता येतील. आणि मॅगी केले की चपाती भाजी लगेच तिथंच बनवून घ्यायची आहे. तर आज कोंबडा कापायचा, आषाढ महिन्यातला कोंबडा राहिलाच, तर आज पण हा नाही हा नाही चाललंय. तर बघू कापू अगर न कापू, जाताना एक भाकरी करेन, आई असतात भाजायला. आणि मसोबाला नैवेद्य आमच्या असं, मसोबाला नाही जुगायला ना हो, जुगायला मर्याय जुगाई असते ना, तर तिथं आमचं कोंबडा असतो. तर एक भाकरी, त्याच्यावरती आपलं काळा मसाला, तेल नसतं काय नसतं, आणि एक अंड झालं बास. आणि निवद नारळ हेच असतं आमचं. आणि हे असतं अगरबत्ती वगैरे, फक्त भाकरी मसाला आणि अंड इतकंच असतं तिथं ठेवायचं. बलुतेदारी पद्धत आहे, जे आपले काका असतात कापून देणारे ते कापून देतात. आणि आज बघू दुई पारगी असेल तर आई करतील भाजी, एक पारगी असेल तर मी आल्यानंतर करेन. एकदाचं आषाढ महिन्याची यात्रा करून टाकायची, आपलं हे दरवर्षी असतं. ज्यांना शेती वगैरे असते त्यांना हे कंपल्सरी करावंच लागतं. आणि अण्णा अण्णांना आपले पहिल्यापासूनच हे सगळं केलंय, त्यामुळे आपल्याला पण सगळं करावंच लागतंय. चला मॅगी माझी झाली का बघते, ह्यांना व्हायला उशीर, मला पण व्हायला उशीर, कारण की सई तर मस्तपैकी ज्युसी अशी मॅगी झाली. तर सईला अशी मॅगी खूप आवडते, पण सई आणि परी दोघेही झोपले, तर आम्ही तिघं खाऊन घेतो, जसं की मी, आई आणि ह्यांनी, कारण की मळ्याला जायला पण खूप उशीर होतं ना.
हम्म.
जुगायला ना अशी पद्धत आहे. तर मळ्याला जायच्या अगोदरच चपाती भाकरी बनवून घेतले. तर हे बघा, एक भाकरी द्यायची आणि चिमटभरच ना चटणी द्यायची असते. का द्यायचं असते मला माहित नाही. अंडा ह्याच्यावर देऊ का वेगळं द्यायचं? ह्यातच बांधू का?
अंड आहे का अंड?
आहे की आणलं की.
दे त्यातच मग बांधून.
तर अंड पण देते ह्याच्यावरतीच. नाही, हे असं चटणी का देते ती?
ते मसोबाला ते भाकरी आणि चटणीच असते.
मसोबाला का जुगायला आहे आपलं ह्याला?
जुगाय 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 आणि मसोबा हा.
जुगायला मसोबाला पण सेम असंच देतात बरं का. आम्ही जेव्हा मसोबाला कापतो ना सेम असंच एक अंड, भाकरी, चटणी, हळद कुंकू वगैरे द्यायचं ना.
हा. हम्म.
हळद कुंकू एका पुडीत देते आणि अशी अगरबत्ती, अंड आणि असं. आणि विशेष म्हणजे ह्याला फडक्यातच बांधून द्यायचं असते बरं का. जसं आपण नैवेद्य दाखवतो बघा, आपलं एका छान ताटामध्ये घेतो आणि वरती आपलं नैवेद्याचं आपलं घेतो विणलेलं, तसं काही नाही. ह्याला अगदी असं फडक्यात शिदोरी बांधल्यासारखं बांधून द्यायचे आणि हळदी कुंकू देते.
तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती मला सांगा बरं का. आमच्या इकडे तर नैवेद्य आम्ही असंच देतो, सगळेच देतो तिथं भाकरी, चटणी, अंड, दोन अगरबत्ती आणि हळद कुंकू बस. जाताना एक बॉटल द्यायची पाण्याची, कोंबडा पाणी लागते त्या काकांना हात धुवायला वगैरे कापताना वगैरे. तर चला तर पुढची कामं करून घेते. पाणी विसरलं होतं, परत अर्ध्या रस्त्यात मी थांबली, ह्यांना आणायला लावले पाणी. तर काही बायका मागे आहेत, काही बायका आणखीन शर्ट बीट घालतात आपलं सेफ्टीसाठी. नऊ वाजले तर आले मळ्यामध्ये. तर आता लागायचं कामाला. आज दोन तीन बायका वाढलेत, थोडंसं फरक पडेल, पण आवरायचं काय नाही आज या रानातलं, बघू आता. तर ह्याने पण घरी चाललेत कोंबडा घ्यायला. कोंबडा किती मिळालाय हो?
पाचशे रुपये.
किती एवढं महाग?
पाचशे रुपये.
चारशे म्हणलंय का सकाळी? हम्म तर सहा पाचशे रुपयाला कोंबडा.
पाचशे रुपये.
कोंबडा हा कापावाच लागणार आहे. असं एक एक राहतेच, किती जरी काढलं थोडं थोडं का होईना आपलं राहतेच. मग त्या पिशव्या कुठे ठेवलाय? मोहरा अहो पाणी इकडं ना मोहर. होय हो, अजून एक कॅन्ड आणायचं नाही, त्या बायका त्या कोपऱ्याला जाणार.
आता परत कापून आल्यावर परत येताना घेऊन येतो.
हम्म
येताना घेऊन येतो.
पांढरे किटले आणा म्हणजे सगळ्याला बरोबर पडतंय.
तू आता
का बरं दोघे दोघे धरलंय का?
अं, असं उरकत नाही, एक एक धारा घे.
दोघे दोघे उरकत नाही मग त्या कालच्या एकटे एकटे बसा.
एक एक धारा.
हा एकटे एकटे घेऊया, उरकत नाही,
एक एक धारा होते.
उरकत नाही हो असू त्या उरकत नाही हो ते एकटे एकटे चालू दे बस आपलं आपलं धरण. ह्या सकाळचे वाजलेत बरोबर पावणे अकरा. तर आज ग्लव्ज काढून मी काढते गवत, कारण की त्याच्यापेक्षा हातानेच भरपूर पटापटा आवरायला लागले. आणि थोडंफार ऊन पडलं हे एक बरं झालं, आणि चार पाच आत्या झालं थोडंसं एक्स्ट्रा आलं हे एक बरं झालं. तर बऱ्यापैकी ना गवत काढलोय. तर इथून आम्ही स्टार्ट केलं तर एंड केले. तर एका साऱ्यात दोघी दोघी, तुम्हाला कसं कळणार आम्ही दोघी दोघी बसलो. तर मोबाईल माझा राहिला होता मागे, तर गवतात परत दिसणार नाही, म्हटलं मोबाईल घेऊन जावं पुढे. तर चला हे बघा दमायला आले, इतकं गवत ना काय सांगू तुम्हाला. आत्ता कुठं आपल्या तुरीची रोपं दिसायला लागलेत. तर हे परत सगळं गवत बाहेर काढायचं. तर सगळ्या बायका एकाच्या पुढं पुढं घेतोय, तर तिकडं आहेत. हे बघा एखादं असं ठेवतात बायका, हे आपल्याला असं लक्ष द्यावं लागतं. परत हेच मोठं होतं, तुरी पडलेत खाली, हे बघावं लागतं, त्याला माती लावावं लागते. चला अकरा वाजले जेवणाची सुट्टी, तर सगळे चालले जेवायला. तर ज्याचं ज्याचं गवत आहे, ज्याला घरी न्यायचं आहे ते चांगलं चांगलं असं गवत काढून नेतात. आत्या काल खाल्ली जनावर व खाल्लीत नाही? चला तर सगळ्यांच्या तिकडे जेवण. आत्या ही जरा भेंडी घ्या. ए तुम्ही पण आत्या जरा मॅगी घ्या की, मॅगी मला तिकडे द्यायला येत आहे, मी लास्टला बसून जेवायला मग असं होतंय. त्या आत्याला पण द्या, छान लागतंय खावा.
ही मॅगी घ्या. आता एवढं सगळं जायचं मला माहित नाही आज. ओका आता हे पण घ्या, घ्या की तुम्ही घ्या, ए घ्या वा भाभी, मग माझं जेवताना होत नाही.
सगळ्यांनी थोडं थोडं द्या सगळ्यांनी. नाही बाबा ना आपण घेत नाही, मला हात हात घाण होतंय. नाही बाबा जेवताना बस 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 बस.
किती द्यावं ते किती काय. आता आता सगळ्याजण घ्या बाबा, हाताने धरा.
तुमच्याच हाताने वाढा आपण नाही.
देवा मॅगी
नाही मी खातच नाही, खात नाही.
तिथं द्या त्यांना खाऊ वाटना, त्यांनी अवसन वाटायला लागले त्या जेवायचं.
मी खातच नाही.
भाभी घ्या हो तुम्ही. पाणी संपलंय आमचं, तर हे चाललेत पाणी आणायला घरी आणि आमचं पण झालं जेवण. तर बघू परत पात घ्यायची आपली नवीन नवीन. का आपला कोंबडा, कोंबडा कापला कापला आज.
ते राहू दे, त्या बुडातलं फक्त काढ बाजरीच्या.
पाऊस पडतोय मळ्यात. आत्या गवत घेऊन बसले डोक्यावर, म्हणजे पाऊस पडत नाही. तर मला शिकवायला छप्पर करून असं बसायचं. असं लागत नाही आत्या पाऊस.
नाही लागत पाऊस बी लागत नाही.
हे बघा जुन्या माणसांना त्यांचं त्यांचं काहीतरी अनुभव. मला
आता चाललोय जोगायला आम्ही, कोंबडा घेऊन आलोय. हे जोगायचं मंदिर चूर कुठे केले त्यांनी, पुढे केली वाटतं. जोगायचा दरवाजा उघडलाय, आता निवद दाव आपण.
कापायचं हा.
कापायचं आहे.
कुठं आहे काय?
हा बरं, ए ए ए आता नारळ घेऊन ये म्हणा.
या लगेच झालंय का पाहिजे. येता नारळ का ना नारळ
नारळ नारळ घेऊन ये म्हणा.
नारळ अहो कोंबडं कापलं आम्ही, नारळ नारळ घेऊन यायचं.
मला एक घेऊन ये म्हणा.
बब बबलू काका एक पाहिजे. हा. हॅलो आणा हॅलो आमच्या घरने एक आणा आणि बबलू काका इकडे एक आणा.
नारळ आण म्हणा.
आमच्या घरने एक आणा येत आहे
त्या गडबडे नादात आपलं नारळ विसरलाय, ते आता दुसऱ्याला घेऊन यायला सांगितले. काय पंपा, हे तुमच्या गडबडीमुळे विसरलं.
हां, काय नाही आमच्याकडे.
हो तुमचं मला ते नारळी मग मी दिला लागतो ती साहेबराव सुमी नारळ आहे घरात.
हा?
हम्म.
नारळ ती बाहेर येते तेवढं घेऊन येते.
ठेव कोंबडं. हे असं चार कोंबडं आणलेलं आहे, दाखवू की.
थांबा एक मिनिट, त्यांचं ते.
बबलू का तुम्हाला आता कुठला पैसा पुन्हा म्हणा स्वप्नील तो असला घेतला तसला घेतला.
हां बाबा,
इथे चार कोंबड्या आहेत.
हे असं चार कोंबडं आणले आहे, चार चारशे रुपये एक एक.
मोठा आहेत कोंबडं.
हम्म, आता ह्यातनं बबलू कुठला घेतोय त्याच्यावर डिपेंड आहे बाकीचं काय करायचं ते.
हम्म हम्म बस बस पटलं, चला.
संध्याकाळी आम्ही हे असंच ठेवून बबलूयातच जेवायला जाणार आहे.
मंडळी, आता हे कोंबडा कापलाय आणि निवद म्हणून आता काय कोंबडा काय इथं शिजवत बसायचं नाही, फक्त काळजा तुकडा जो आहे तेवढाच भाजून हो भाई
देवाला थोडा दाखवायला आपण थोडा जास्त खायला.
व्हिडिओ काढ यांचा व्हिडिओ
तेवढाच थोडा तुकडा
हा
दावय आम्ही दावाय जरा देवाचा
निवद म्हणून ठेवायचा. आता इथं काळजा तुकडा आता चार आहे तिथं, हे सगळ्या मंडळीचं आहेत बघा.
मुलांनी दाखवाई.
आणि मुलाने पण दाखवलं पाहिजे, ह्यांच्याशिवाय काय होत नाही.
हा, मुलांनी पण दाखव.
घरी जाऊन, घरी नाही, दोन किलोमीटर जाऊन तुला घेऊन आलोय मी. दोन किलोमीटर भरली मग आता हे निवद दाव आणि आता
शंभर टक्के.
कोंबडा कापाय म्हणल्यावर आणायला लागतं तेवढ्या.
निघू घरी. इथं चालू आहे, इथं आता मिक्सरवर बारीक करायचं काय तर. आता अश्विनी नसल्यामुळं आईची आपदा व्हायला लागली. आता मिक्सर चालू होईना. मटण तर घातले शिजत. स्वयंपाक आज आई करणार पूर्ण. आईच्या हातचं मटण खायचं आज. चालू आहे इथं खटपट काय तर खटपट.
पाणी संपलं
बाया भरपूर आले का, त्यामुळे पाणी पुरलं नाही. तर आईला मटण मसाला सापडत नाही, आता कुठं आहे काय माहीत नाही, मला पण माहीत नाही. आता फोन करून आता अश्विनीला विचारायला लागेल. हे असं होतं. कोथिंबीर तर सापडली आहे, पण अजून काहीतरी हुडकते बघा आई, सगळ्या पुड्या हुडकते, काय काय टाकायचं सापडत नाही वेळच्या वेळेला.
थोडंच करते, खोबरं घालत नाही आता.
पण आईच्या हातचे मटणाची चव वेगळीच आहे, एक नंबर होणार आहे आज. आई आमची मटण अंडी अजिबात खात नाही, तरीसुद्धा असं मटणाचा रस्सा वगैरे मस्तच क्वालिटीचंच बनवते एकदम.
मळ्यातनं आल्यानंतर ना थोडंसं एक दहा पंधरा मिनिट रेस्ट घेतली, परत आपलं घर साफसफाईला सुरुवात केली, कारण की एकदा जर आराम करायला बसलं तर आरामच करू वाटतं. तर भरपूर असा कंटाळा आलेला असतो आणि परत जर नको म्हटले की ते काही कुठलं काम होत नाही. चला म्हटलं एकदा जर आपलं कामाला लागावं, जसं की बघा दररोजचे दररोजचे आपले कामं पुसापुशी झाडाझाडी केलं तर घर अगदी व्यवस्थित राहतं. पण अक्का अशी म्हणते की मळ्यातले जर कामं असेल तर घरातलं एखादं काम राहू दे, पण आपल्या सवय झालेली असते ना तर दोन तीन वेळ झाडायचे ते आपले म्हणजे ते करूच वाटतं. आणि बघू शकता तुम्ही भरपूर असं धूळ वगैरे आलेले घरं सईपरी जाईपर्यंत आत बाहेर वगैरे केलेले असतात. सकाळी झाडून गेलेलीच असते, पण आपली ती दररोजची एक सवय. आणि आईने एक माझं हलकं काम केलं, जसं की बघा चिकन शिजवलं आपलं कोंबड्याचं. खरं सांगते बाई, एक हलकंच झालं माझं एक काम, नाही तर मला खूप उशीर लागलं असतं. आणि उद्या सईपरीच्या शाळेला ना सुट्टी आहे गणवेशला. जसं की बघा मी पण मळ्यातून आल्या आल्या साडी चेंज केलेली, कारण की मळ्यात खूप घाण होतं, चिखल पण झालेलं, पाऊस आलेला मळ्यात. तर बदलल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर मला पण थोडंसं बरं वाटलं. तर माझी साडी, सनकोट, स्कार्फ असं काही काय धुवायचं होतं ते सुद्धा धुवून घेतलं. लागलं स्वयंपाकाला लागायचं, जसं की चपाती भाकरी करायची. मनूला दूध दिले आणि ही बघा परत चहा पाण्याची भरपूर अशी भांडी पडलेली आहेत.
मळ्यातली कामं संपस तर काय खरं नाही, तुम्हाला सांगायला गेलं तर काही खरं वाटणार नाही, इतकं तण आहे, आवरायचं लागलंय. आणि अक्षरशः ना त्याच्या आरी पडून पडून पूर्ण अंग दुखू लागलंय माझं तरी. तर सगळे जे काय कामं होती आल्यापासून ती उरकणं चालूच आहे. जसं की आईची एक मला मदत झाली येईपर्यंत आपलं कोंबडा आईनं शिजवून ठेवलं, चिकन म्हणजे आमटीच केलेली होती, तर थोडं सांगोलला थोडं दिलं भाऊंसाठी आणि पुतण्यासाठी वगैरे, आणि थोडं आम्हाला ठेवलं. आम्हाला थोडंच लागणार कारण की उद्या आहे एकादशी, पटकन संपून टाकायचं. आणि आपल्या आषाढी यात्रा सुद्धा झाली, हे एक मनाचं समाधान. गडबडी गडबडीमध्ये गडबड म्हटलं तर चालेल. आणि इकडं लागलंच ना कणिक मळून घेतले सईसाठी आणि मनूसाठी. फक्त एक दोन चपात्या करणार आणि थोडंसं त्यातलं पण कणिक फ्रीजमध्ये काढून ठेवणार, कारण की भाकरी करायच्यात मला, भाकरीची तयारी चालू आहे. जसं की मला बघा एक किमान दररोज चार भाकरी करते, आज पाच करावं लागेल, कारण की आज परीना चपाती खाणार नाही, भाकरी खाणार. थोडंसंच रस्सा खाते पण खाते.
तर आईने केलेला रस्सा दाखवते, थोडा आहे पण आज आईने केले ते दाखवते. तर भरपूर केलेला आईने रस्सा. तर सांगोलला पण आम्ही दिलोय भाऊंकडं आता. तर आमच्या तिघांसाठी इतकं पुरेसं आहे, म्हणजे आज संपून जाईल. जेमतेम एक तीन वाटे असतील. आणि आपला देशी कोंबडा आहे. आणि भाकरीची सुद्धा तयारी चालू आहे. ह्याच परातीत कणिक मळून घेतलं चपातीची आणि ह्याच परातीत मी आता भाकरी सुद्धा करून घेणार. संध्याकाळचे वाजले सहा, जास्तीचं काय झालं नाही. मी आता काय करणार, आराम करायच्या अगोदर पटकन भाकरी चपाती पण करून घेते. म्हणजे एकदम मला पण म्हणजे रेस्ट थोडंसं शरीराला जरा पड एकदा जर मी पडले की परत अंग आळसवतो आणि दुखतो भरपूर. त्यामुळे मी पटकन स्वयंपाक पण आवरून घेते. आणि यायच्या अगोदर ह्याने आले की मस्तपैकी आणखीन एकदा चहा पिणार, मस्त आलं घालून एकदा तरतरी यायला पाहिजे. तर चला इथेच माझा व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की सईला पण भूक लागली, परला पण भूक लागली. सईला आणि आईना वांग्याची आमटी असं बनवले मी, सकाळीच बनवलेली होती. आई म्हणाले की चालते आम्हाला दोघीला, तर म्हटलं बरं झालं, आमटीचं पण टेन्शन थोडंसं गेलं. आणि आईना दूध आवडतं, आई दूध वगैरे घेतात. चला इथेच व्हिडिओचा एंड करते. कशी वाटली आमची आषाढी वारी आजची? आणि खूप छान ह्यांनी शूट करून आणलंय, ते कसं शूट झालंय, नैवेद्य कसं दाखवतात जुगायचं हे पण मला सांगा. मला तर मी अक्षरशः इतकं हसले, डोळ्यातनं पाणी येईपर्यंत हसले मी, इतकं हसले. बघू आता तुमचे रिॲक्शन काय आहे. हे म्हणजे एक गडी माणूस नैवेद्य कसं दाखवतो, तर हे मला आज माझ्या व्हिडिओच्या नादामध्ये मला आज कळालं. चला इथेच व्हिडिओचा एंड करते. नवीन असेल तर चॅनेलवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ तर बघतच राहा. चला बाय.